जे काही काळी दिवाळी आणि साखळी उपोषण बेमुदत या ठिकाणी आलेले सर्व पदाधिकारी, समाजसेवक, महिला, त्याचप्रमाणे सर्व ज्येष्ठ नागरिक आणि सर्व माझे दिव्यांग बांधव, महिला वर्ग, या सर्वांचं मी मनपूर्वक विविध संस्थेचे, विविध समाजसेवक सगळ्यांचं मी मनापासून सगळ्यांचं अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो. कारण कोणताही लढा जर मोठा करायचा असेल, छत्रपती शिवाजी महाराजांचं जर स्वराज्य स्थापन करायचं असेल तर आपण सर्वांनी जागृत झालं पाहिजे. कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन करत असताना रायरेश्वराच्या मंदिरामध्ये करंगळी कापत असताना 10च मावळे होते, परंतु या देशामध्ये स्वराज्य स्थापन करून दाखवलं. याचं कारण असं आहे की प्रत्येक जण मानवतेच्या दृष्टिकोनातून स्वतःचं संरक्षण आणि आपल्या गावाचं, आपल्या देशाचं, आपल्या महाराष्ट्राचं, स्वतःचं राज्य, जनतेचं राज्य स्थापन करण्याची शपथ घेतली. आज आपण ठाणे महानगरपालिकेकडे बेमुदत उपोषणासाठी आलो आणि आंदोलनासाठी आलो. त्यांना आपण 6 तारखेला त्यांना पत्रव्यवहार केला की दिव्यांग समन्वय समिती स्थापन करण्यासाठी दिव्यांग हयुमन राईट फेडरेशनने गेल्या वर्षी मोठं रान उठवलं होतं, त्यांना अनुदान मिळवून देण्यासाठी मोठं रान उठवलं होतं आणि दिव्यांग हयुमन राईट फेडरेशनच्या मागणीला यश आलं आणि मे महिन्यामध्ये माननीय आयुक्त सौरभ साहेब यांच्या आदेशाने, ऑर्डरने दिव्यांग समन्वय समिती ह्या ठाणे महानगरपालिकेमध्ये स्थापन झाली. मी माननीय आयुक्त सौरभ साहेबांचं दिव्यांग हयुमन राईट फेडरेशनच्या वतीने आणि सर्व समाजसेवकांच्या वतीने त्यांचा मी आभार व्यक्त करतो, अभिनंदन करतो. आणि जे काही रोडे साहेब आहेत, अतिरिक्त आयुक्त, या दिव्यांग समन्वय समितीचे जे अध्यक्ष आहेत त्यांचाही मी आभार व्यक्त करतो. माझ्याकडे पत्र आहे की 7/5/2025ला जर दिव्यांग समन्वय समिती स्थापन झाली, आम्ही समितीवरचे सगळे उपायुक्त, सगळे विभागाचे उपायुक्त त्या ठिकाणी सदस्य आहेत, अतिरिक्त आयुक्त हे ते रोडे साहेब आहेत, ते पण त्याचे अध्यक्ष आहेत. मग आम्ही दिव्यांग हयुमन राईट फेडरेशन जे काही त्याचे पण आम्ही सदस्य आहोत. मग जर 6 महिन्यामध्ये दिव्यांग हयुमन राईट फेडरेशनच्या वतीने आणि महानगरपालिकेने स्थापन केलेली जी काही दिव्यांग समन्वय समिती नुसती गठीत करून नुसती नावाला तिचा वापर केला जातो का? 6 महिन्यामध्ये कुठल्याही प्रकारचा ठराव पास केला गेला नाही, आमच्या कुठल्याही प्रकारच्या मागण्यांवरती विचार केला गेला नाही. मग 6 महिने समन्वय समिती करत काय होती, हा मोठा प्रश्न आहे. त्याचप्रमाणे आपण म्हणतोय की दर वर्षाला 2023-24, 24-25, 25-26 या 3 वर्षामध्ये दिव्यांगांना आणि विधवा महिलांना आणि ज्येष्ठ नागरिकांना फक्त 12,000 रुपये दिले गेले. अहो 12,000 मध्ये त्यांचं घर चालेल का?
नाही चालणार ना. मग आपण मुख्यमंत्र्यांना आणि मला वाटतं निवडणूक आयुक्तांना गेल्या वर्षी इमर्जन्सी 24,000 रुपये देण्याचे मान्य केले होते. आम्ही लढा दिला तेव्हा पण काळी दिवाळी साजरी केली आणि त्यावेळेस फॉर्म भरून त्यांचे पैसे देण्याचा प्रयत्न केला आणि आम्हाला रोडे साहेबांनी आणि आयुक्त साहेबांनी सांगितले की आम्ही सर्वांना 24,000 रुपये देऊ, 2 दिवस आम्हाला द्या. आम्ही बोललो 2 दिवस काय 4 दिवस द्या. परंतु नंतर त्यांनी कोणत्या मानसिकतेतून आणि कोणाच्या दबावाखाली त्यांनी फक्त 12,000 रुपये दिव्यांगांना दिले. त्याच्या तेव्हापासून मी आतापर्यंत दिवाळी होईपर्यंत कुठेही आलो नाही. परंतु 6 तारखेला मी त्यांना पत्रव्यवहार केला. दिव्यांगांच्या ज्या विविध मागण्या आहेत त्या त्यांच्यापर्यंत मी पत्रव्यवहाराच्या माध्यमातून, निवेदनाच्या माध्यमातून त्यांच्याकडे दिल्या. आणि त्या मागण्या दिल्यानंतर मला वाटतं मी 13 तारखेला जिल्ह्याचे कलेक्टर, जिल्ह्याचे उपायुक्त, आयुक्त, पोलीस आयुक्त, ACP, सहाय्यक पोलीस आयुक्त आणि पोलीस स्टेशन आणि महानगरपालिकेला निवेदन दिलं की आम्ही 20 तारखेपासून काळी दिवाळी साजरी करून आम्ही ह्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती बेमुदत साखळी उपोषण करणार आहोत. तर 20 तारखेला मला वाटतं की आपल्या समाज विकासाच्या उपायुक्त आल्या आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्हाला आठवडाभर वेळ द्या, कंटिन्यू दिवाळीमध्ये बसू नका. आम्हालाही कळतं की आमची जी महानगरपालिकेचं नाव खराब जगामध्ये नाही व्हायला पाहिजे, आम्हालाही कळतं. परंतु जर शासनाला जर आमच्या दिव्यांगांचे कायदे आणि दिव्यांगांचा कायदा हा केंद्र सरकार आणि राज्य सरकार आणि यांना डायरेक्शन केलेलं आहे, इनोने संयुक्त राष्ट्र संघ या जगातल्या संघटनेने त्यांना सांगितलंय की दिव्यांगांचे जे कायदे आहेत या कायद्याचं पालन प्रत्येक शासनाने केलं पाहिजे. आणि कोणताही निधी जो अर्थसंकल्प असेल किंवा उत्पन्नाचा स्रोत असेल त्यातले 5% दिव्यांगांना द्यायचे असतात. मी त्यांच्याकडे मागणी केली आहे की उत्पन्नाचे 5% दिव्यांगांना त्यांना तात्काळ त्यांच्या अकाउंटला दिले गेले पाहिजे, कारण त्यांच्या मुलाबाळाचा प्रश्न, दिव्यांगांच्या आजाराचा प्रश्न, असे अनेक प्रश्न आहेत. या प्रश्नासाठी त्यांना 24,000च्या ऐवजी 48,000 रुपये महिन्याला द्या आणि त्यांना प्रत्येक महिन्याला 4,000 रुपये द्या, अशी मागणी आम्ही दिव्यांग हयुमन राईट फेडरेशनच्या वतीने त्यांना केलेली आहे. आता विचार करा, आज मी 6 तारखेला लेटर दिलेला आहे. गेल्या वर्षी दिवाळीला मी केलं होतं, आता 6 तारखेला देऊन सुद्धा जर यांना आमच्या दिव्यांगांना भेटायला जर आयुक्त साहेबांना वेळ नसेल तर मला वाटतं की एवढी शोकांतिका देशामध्ये जगामध्ये पहिल्यांदा असेल. म्हणजे हिटलरशाही तरी बरी, मला वाटतं हिटलर जन्माला आले असते तर बरं झाले असते. इथे लोकशाही आहे की नाही मला कळत नाही, कारण संविधानाने अधिकार दिलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलेलं आहे या सर्व मानवजातीच्या हक्कासाठी दिलेलं आहे आणि विशेष दर्जा जो आहे तो दिव्यांगांना दिलेला आहे. मग जर दिव्यांगांना जर विशेष दर्जा असेल, त्याचा जर संचित निधी असेल, जो 500 कोटी असेल वर्षाचा, तो कुठे गेला आमचा 500 कोटी? आमचा आरोप आहे महानगरपालिकेवर, आमचे 500 कोटी हे पहिल्यांदा काढायचे असतात. कारण का, तुम्हाला साध्या सोप्या भाषेत सांगतो की जर घरामध्ये जर 3-4 भावंड असेल, आई वडील काम करत असतील, तर एखादा मुलगा जर आजारी असेल, अपंग असेल, तर मला वाटतं की प्रत्येक आई वडील अपंग मुलासाठी 5-10 रुपये किंवा 50 रुपये साईडला काढून ठेवतात. मग आपला हा भारत देश आहे, हा भारत देश एक कुटुंब आहे. मग या देशातले 5% जो निधी आहे तो निधी आमचा जातो कुठे? तो पहिल्यांदा काढावा लागतो, असा कायदा आहे. मग या कायद्याप्रमाणे आमचे पैसे गेले कुठे? आणि एवढे जे काही खाजगी बिल्डर असतील, कस्टर असेल, SRA असतील किंवा इतर जे काही पंतप्रधान योजना असतील, या योजनामध्ये ज्या काही 5% घरे, 5% गाळे हे आम्हाला रिझर्व्ह ठेवायला लावलेले कायदा आहे. मग आमचे 5% घरे कुठे गेले? आमचे 5% घरे कुठे? आमचे गाळे कुठे? आमचे स्टॉल कुठे? आमचा स्वयंरोजगाराचा प्रश्न कुठे? हा मोठा प्रश्न. मग कायद्याचं पालन 70 वर्षात का केलं जात नाही? म्हणून दिव्यांग हयुमन राईट फेडरेशन हा महासंघ आहे. सर्व संघटनेला, सगळ्या संस्थांना, सगळ्या लोकांना, बरोबरच्या लोकांना, समविचारी लोकांना घेऊन हे दिव्यांग हयुमन राईट फेडरेशन फक्त ठाण्यात नाही, मुंबईत नाही, मंत्रालयात नाही, तर दिल्लीला गाठल्याशिवाय राहणार नाही. आणि आम्ही त्याप्रमाणे सांगितलेलं आहे की आम्हाला 5% नगरसेवक, 5% विविध समिती आहे, आरोग्य समिती, शिक्षण समिती, स्थायी समिती, परिवहन समिती, या ठिकाणी सुद्धा आमचे दिव्यांग हे जे काही 5% रिझर्वेशन मधून त्यांना काय केलं पाहिजे, त्यांना नोकऱ्या दिल्या गेल्या पाहिजे, त्यांना तिथं सभासद केलं गेलं पाहिजे, 5% नोकऱ्या तत्काळ भरल्या गेल्या पाहिजेत, अशा मागण्या आम्ही त्यांच्याकडे केलेल्या आहेत. आणि आम्हाला वाटतं की महानगरपालिका जर आम्हाला काळाडोळा करत असेल, आमच्या जर तत्काळ जर आमच्या जर नोकऱ्या भरल्या जात नसतील, आमचे जर घरं भरले जात नसतील, आम्हाला जर विविध प्रकारचे जे काही कायदे केलेले आहेत ते कायदे जर तत्काळ जर केले जात नसतील तर आम्ही या ठिकाणी महानगरपालिकेवरती थोड्या दिवसामध्ये बेमुदत लक्षणीय उपोषण आम्ही केल्याशिवाय राहणार नाही. आम्ही महात्मा गांधीच्या मार्गाने आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधान कायद्याने सत्याग्रह केल्याशिवाय राहणार नाही. आता आम्ही जागृत झालेलो आहोत. आमची पण संख्या, आमचे जे काही दिव्यांग आहे ते IAS IPS होऊ शकतात, IAS class 1 class 2 officer होऊ शकतात रिझर्वेशन मधून. तर आमचं रिझर्वेशन आता प्रत्येक ठिकाणी नगरसेवक, आमदार, खासदार किंवा जे विविध समिती आहे, मंडळ आहे, या ठिकाणी सुद्धा आमच्या लोकांना तुम्ही सदस्य म्हणून घेतलं पाहिजे, असं आम्ही देवेंद्रभाई फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, त्याचप्रमाणे माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब उपमुख्यमंत्री, त्याचप्रमाणे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना आम्ही सगळ्या मंत्रिमंडळाला विनंती करतो की आमच्या दिव्यांगांचा जे काही 5% निधी आहे, 5% नोकरी आहे, 5% भूभाग आहे, 5% गाळे घरे, जे काही कायदे आहे दिव्यांगांचे ते कायदे ताबडतोब अंमलात आणा, नाहीतर या महाराष्ट्रामध्ये नवीन क्रांती आम्ही केल्याशिवाय गप्प बसणार नाही. त्याचप्रमाणे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि त्याचप्रमाणे आपल्या देशाचे राष्ट्रपती जे द्रौपदी मुर्मू या माननीय व्यक्तींना आम्ही विनंती करतो की आम्ही या देशामध्ये जन्माला आलो म्हणजे आमचं भाग्य आहे, कारण या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले, या ठिकाणी महात्मा फुले जन्माला आले, या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्माला आले, महात्मा गांधी जन्माला आले आणि या भूमीत जर आम्ही जन्माला आलो तर त्यांच्या आदर्शावरती आमचे हत्तीदार, आमचे हक्क आम्ही मिळवल्याशिवाय गप्प बसणार नाही. जर आम्हाला महानगरपालिकेचे आयुक्त साहेब किंवा इतर उपायुक्त साहेब हे जर आम्हाला कमी लेखत असतील तर लेखा, आमच्याशी जातीभेद, धर्मभेद आणि वंशभेद करत असतील तर लेखा आम्हाला त्याची गरज नाही, कारण आम्हाला संविधानाने अधिकार दिलेला आहे आणि त्या अधिकाराने आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. म्हणून त्यांना एक विनंती करतो, अजूनही वेळ गेलेली नाहीये, तुम्ही आमच्याशी मोकळी चर्चा करा. धनदापटे लोक मोर्चा करतात, आंदोलनं करतात आणि त्या लोकांना तुम्ही सगळ्यांना आतमध्ये घेता. सगळे लोक आतमध्ये असतात का? ते हातापायाने पैशाने मोठे आहेत म्हणून. मग आम्ही अपंगांना का वेळ देऊ शकत नाही तुम्ही?
भरत सर आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भरत सर आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या सरकारचं करायचं काय?
आम्हाला आता आयुक्तांना भेटायचं आहे, आयुक्तांना भेटायचं आहे, आयुक्तांना भेटायचं आहे, कमिशनरला भेटायचं आहे, आयुक्तांना भेटायचं आहे, आयुक्तांना भेटायचं आहे.
तरी आपण.